आपल्यासोबत आहे. तुषार, आजचा नेमका यात्रेचा कार्यक्रम काय काय असणार आहे याबद्दल काही सविस्तर माहिती उपलब्ध झाली?
यात्रेचा कार्यक्रम प्रामुख्याने नारायण राणे संपूर्ण कुटुंबासह चिपी विमानतळावरती दाखल होतील आणि त्यानंतर संगमेश्वर ज्या पोलीस स्थानकामध्ये त्यांना स्थानबद्ध करण्यात आलं होतं तिथून त्यांच्या यात्रेला सुरुवात होणार आहे. प्रामुख्याने नारायण राणे समर्थक असेल किंवा नारायण राणेंचे दोन चिरंजीव असतील, निलेश राणे, नितेश राणे, त्यांच्यासोबत भाजपाचे दिग्गज मंडळी सुद्धा या यात्रेमध्ये सहभागी होणार आहे. कारण की या यात्रेकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. कारण की भाजपाने अट्टहास केलेला आहे की ही यात्रा काही करून यशस्वीरित्या पार पाडायची आहे आणि राणे कुटुंब सुद्धा आपल्या यात्रेवरती ठाम आहेत. मात्र दुसरीकडे राज्य सरकार sindhudurgमध्ये संचारबंदी लावते, मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करते आणि या संदर्भामध्ये नारायण राणेंनी एक वक्तव्य देखील केलेलं आहे की मी कोणाला घाबरत नाही, मी सर्वांना पुरून उरलेलो आहे, मात्र मी जो शब्दप्रयोग करेल ते व्यवस्थित शब्द उच्चारणार आहे. त्यामुळे या 2 दिवसामध्ये जी यात्रा होणार आहे या यात्रेमुळे राज्याचं राजकारण अतिशय ढवळून असं निघणार आहे. आरोप प्रत्यारोप यापूर्वी आपण राज्याच्या राजकारणामध्ये पाहिले होते. ठाकरे कुटुंबाविरुद्ध राणे कुटुंब हा वाद हा सर्वांना ज्ञात होता. मात्र पहिल्यांदाच ठाकरे कुटुंबाकडून राणे कुटुंबावरती ज्या प्रकारे पलटवार करण्यात आला आणि थेट नारायण राणेंना कोर्टाची पायरी चढावी लागली होती. त्यामुळे ज्या संगमेश्वरातून या यात्रेला सुरुवात होणार आहे ती यात्रा नेमकी राणे समर्थक कशा
बर, पण मग तुषार, संगमेश्वर पोलीस स्टेशनच्या इथून ही यात्रा सुरू होणार आहे असं तू म्हणालास, पण मग या ठिकाणी काही विशेष तयारी करण्यात आली? प्रामुख्यानं जिथे नारायण राणे यांच्यावर कारवाई झाली तिथूनच ही यात्रा सुरू होते, म्हणजे राणे समर्थकांनी सुद्धा मोठी तयारी केली असेल.
अर्थात मिलिंद सर, राणे समर्थक अत्यंत आक्रमक आहे. ज्या दिवशी काल कोर्टामध्ये या संदर्भात हिअरिंगचा जो निकाल आला आणि त्यांना 17 सप्टेंबरपर्यंत दिलासा मिळाला, त्यानंतर रत्नागिरी असेल किंवा sindhudurg असेल या दोन्ही भागांमध्ये नारायण राणे समर्थकांनी आपल्याला जल्लोष करताना पाहायला मिळाला. कारण की रत्नागिरी असेल, sindhudurg असेल, या दोन भागांमध्ये नारायण राणेंचे समर्थक हे खूप मोठ्या संख्येने आहेत. त्यामुळे ज्या रत्नागिरीमध्ये नारायण राणेंची यात्रा थांबवून त्यांना स्थानबद्ध करण्यात आला होता त्याच रत्नागिरीमध्ये नारायण राणेंचे समर्थक आपल्याला आक्रमकपणे आपल्याला ही यात्रा जल्लोषामध्ये पूर्ण करताना पाहायला मिळणार आहे. मात्र या संदर्भामध्ये आपण कार्यकर्त्यांशी देखील संवाद साधला, त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आम्हाला नारायण राणेंनी सूचना केलेल्या आहेत, आम्हाला आवाहन केलेलं आहे की तुम्ही कोणत्याही प्रकारचं ॲक्शन करू नका, तुम्ही त्याचप्रमाणे तुम्ही कोणत्याही प्रकारचं बेताल असं वक्तव्य करू नका जेणेकरून आपली यात्रा ही थांबवली जाईल. कारण की खूप मोठ्या संख्येने शिवसैनिकांनी रत्नागिरीमध्ये 3 ते 4 भागांमध्ये ही यात्रा थांबवण्याचा प्रयत्न केला होता, व्यत्यय आणण्याचा प्रयत्न केला होता. मात्र पोलिसांच्या मध्यस्थीने सुद्धा शिवसैनिक आपल्याला आक्रमक राहताना पाहायला मिळाले होते.
बर बर आज कदाचित आजही
कारण की कोकणचा जो बेल्ट आहे त्या भागामध्ये आपल्याला शिवसेनेचा बालेकिल्ला.
अशा प्रकारचा संघर्ष जर का थोडासा पाहायला मिळाला तर आश्चर्य वाटायला नको, कारण पोलीस संधी सोडणार नाहीत.
राणे यांच्यावर कारवाई करण्याची आणि त्याच्या पाठीमागचं कारण काय आहे तेही सगळ्यांनी माध्यमांवर सगळ्या पाहिलं आहे. तुषार, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. शिवाजी गोरे आणि सुस्मिता बदाणे आपल्याला माहिती देत होते, दोघांचेही धन्यवाद. पण एक ताजी माहिती ती म्हणजे या यात्रेला ब्रेक लागणार का याची उत्सुकता आहे आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे मुंबई गोवा महामार्गावर खारेपाटण इथे नारायण राणे यांच्या स्वागतासाठी काही पोस्टर्स लावण्यात आली होती, काही बॅनर लावण्यात आले होते आणि अज्ञातांनी हे बॅनर फाडल्याचं आता समोर आलंय. नारायण राणे यांच्या जनआशीर्वाद यात्रेच्या पार्श्वभूमीवर राणे यांच्या स्वागताचे बॅनर संपूर्ण जिल्ह्यात हायवेवरती लावण्यात आले होते, पण ते फाडण्यात आल्याचं संध्याकाळी उशिरा उघड झालं. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत पोलीस स्थानकात कोणतीही तक्रार दाखल झालेली नव्हती.